नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा swapn nagari konkan या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. खूप दिवसानंतर आपण व्हिडिओ करतोय. आज श्रावण सोमवार, पहिला सोमवार आहे, त्यानिमित्ताने आज मी स्वतः घरी भजी करण्याचा प्रयत्न करतोय. तर ते kanda bhaji, आपण kanda bhaji करणार आहोत. तर ते kanda bhaji कशा पद्धतीने आपण करतोय, फर्स्ट टाईमच करतोय. तर या व्हिडिओच्या मार्फत म्हटलं जरा बघावं आपल्याला जमतं की नाही. चला मग आपण भजी करायला सुरुवात करू. किचन रूममध्ये आलोय आणि इकडे हे आपण भजी केले, त्याच्यात अजून पीठ टाकणार आहोत. मीठ टाकलंय, कांदा आणि सगळं मिक्स सामग्री मिक्स करून घेतले. आता आपण तेल गरम करायला ठेवलंय. आता आपण भजी करणार आहोत. चला आपण थोडं आता त्याच्यामध्ये ना मस्त बेसन टाकू. थोडं बाहेर गेले पाणी. तर चला मित्रांनो, आपला रेसिपी तयार झालाय. तेल पण गरम झाले का बघूया आपण, एखादं पात टाकून बघूया. हा, तेलला पण चांगला आवाज येतोय, तेल पण तापलंय. तर चला फर्स्ट टाइम चांगल्या दिवसानिमित्त आपण भजी करू. खेकडा भजी होणार आहेत, खेकडा भजी. हा, तर झालीत कुरकुरीत भजी, बघू शकता. आता आपण टाकले त्याच्यात, पुन्हा आपण टाकू. हळूहळू जमते.
हे आता लास्ट आणि हे आपण सगळे तळलेले भजी. थोडा स्टॉक आता अवेलेबल आहे, तो झाला की आपला सगळं भजीचा कार्यक्रम संपणार आहे.